नमस्कार, तुमच्या आवडत्या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे, लोककथा आणि संस्कृती. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे आपला प्रजासत्ताक दिन. आजची गोष्ट आहे एका छोट्या मुलाची आणि एका तिरंग्याची, ज्याने त्याला शिकवलं खरं देशप्रेम म्हणजे काय. चला तर मग गोष्ट ऐकूया, तिरंग्याचा मान. एका छोट्या गावात आरव नावाचा गोड मुलगा राहत होता. त्याला तिरंगा खूप आवडायचा. पतंग, कागद, वही सगळीकडे तो तिरंगा काढायचा. एके दिवशी शाळेत शिक्षकांनी सांगितलं, उद्या प्रजासत्ताक दिन आहे, सगळे मुलं तिरंगा घेऊन या. आरव खूप आनंदी झाला. संध्याकाळी त्याने बाजारातून एक छोटा तिरंगा घेतला. घरी येताना तो तिरंगा खेळता खेळता चुकून जमिनीवर पडला. तेवढ्यात त्याच्या आजोबांनी पाहिलं. आजोबा शांतपणे म्हणाले, आरव बेटा, हा फक्त कापड नाही, हा आपल्या देशाचा मान आहे. आरव थोडा गोंधळला. तो म्हणाला, पण आजोबा, मी तर खेळत होतो. आजोबा त्याला जवळ बसवून म्हणाले, तिरंग्याचा मान आपण कसा वागतो यावर ठरतो. तो उचलून आदराने ठेवणं, देशावर प्रेम करणं, सगळ्यांशी समान वागणं, हेच खरं देशप्रेम. दुसऱ्या दिवशी शाळेत ध्वजारोहण झालं. आरवने तिरंगा दोन्ही हातांनी आदराने धरला. त्याच्या डोळ्यात चमक होती आणि मनात एक विचार, मी लहान आहे, पण माझं देशप्रेम मोठं असू शकतं. यातून आपण काय शिकलो? तिरंगा हा फक्त झेंडा नाही, तो आपला मान आहे. देशप्रेम म्हणजे आदर, शिस्त आणि माणुसकी. लहान कृतीतून मोठे संस्कार घडतात. छोट्या मित्रांनो, आजची गोष्ट आवडली का? लक्षात ठेवा, देशप्रेम म्हणजे फक्त घोषणा नाही, तर रोजचं चांगलं वागणं. तुम्ही तुमच्या कृतीतून तिरंग्याचा मान राखाल अशी मला खात्री आहे. पुन्हा भेटूया अशा सुंदर गोष्टीसह लोककथा आणि संस्कृतीमध्ये. तोपर्यंत हसत रहा, शिकत रहा आणि भारतावर प्रेम करत रहा. जय हिंद.